पप्पा.
बोल की रे.
2 तारखेला हिंदकेसरी कोरेगावचं मैदान आहे.
हां.
त्या मैदानात मी सगळ्यांना सांगितलं तुमचा बैल द्या की. मग सगळ्यांना 190 फोन केलं, पण कोणच बैल देईना झालं मला. ते सगळे म्हणते की तुमचा बैल हिंदकेसरी झाला आहे का, तुमचा बैल कोरेगावच्या मैदानात पळाला आहे का, नंबरात बसला आहे का, सगळेजण मला विचारायला लागले.
तू काय बोललास?
मी काय बोला त्यांना, म्हणलं तुमचा बैल द्या, तुम्हाला वायदे देतो.
हां.
ते म्हणले नाही, तुमचा बैल हिंदकेसरी झाला आहे का, असे म्हणायला लागले.
नाव देऊन दे त्यांनी बैल दिला ते. हा बघ, तुझं काम होतं बैल मागायचं, तू मागितलास, तू एवढं जसं कॉल केलंस आपल्या बैलासाठी. हां, मग त्यांचा बैल चांगला पोहतो म्हणून आपण कॉल केलं त्यासनी. आपल्या बैलाला कोणीच पहिरा दिला नाही. कोरेगावचं हिंदकेसरीचं मैदान चांगलं मैदान, त्यासाठी सगळ्यांनी पहिरं चांगलं केले ते. म्हणजे आपले जे गोरगरीब असणे आपल्याला पहिरं भेटत नाही ते, त्यामुळे आपण मागं राहिलो. असून दे की, पळून दे की, एका मैदानात कोण राजा होत नाही बाळा. असून आपण जरा कष्ट करतोय ना, ठीक आहे. आपला बैल जो पण चांगल्या गाड्या मारत नाही तो पण आपला बैल बाळा उजेड देत नाही. आणि 100% आपण ह्याच कोरेगावच्या मैदानात हिंदकेसरी करून दाखवायचा. आपण कुठनं बी बैल घ्यायचा, कुठनं बी गरिबांचा बैल एखादा घेऊ आपल्या बैल, आपला बैल तर पळतोय इथं सगळ्यांना माहिती आहे. तरी आपल्याला काय विचारतात, तुझा हिंदकेसरी बैल झालाय का, तुझा व्हिडिओ पाठव, तू कितींदा मैदान गाजवले, कितींदा एक नंबर केलाय, ती तुला असं बोलली असतील. मग जाऊन दे ना. हा बघ, एका मैदानात कोण राजा होत नाही बाळा, असू दे. पण कोरेगावच्या मैदानात आपणच हिंदकेसरी करायचा, आपणच करायचा.
हिंदकेसरी करायचा.
बरं, गटाला मार खाऊन देईल, पण आपण चांगल्या गाड्यातनंच पळायचं, कळलं ना बाळा? असू देईल. उद्या दिवसात मग आपण एक बैल तयार करतो कोणता बी, आणि एखाद्याकडे एक मागणी करूया आणि बैल गरिबांचाच घेऊ आपल्या दावणीचाच, आणि कोरेगावच्या मैदानात पळूया. गाडी तेवढी नोंदणी करून घे आणि सांग आपल्या गरिबांच्या नावानं गाडी पळणार म्हणून आपली, आणि आपण नोंदणी करून घे, आपण हिंदकेसरीच्या मैदानात पळायचं. टेन्शन घेऊ नको काय, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. कोणी पैरा देऊन दे किंवा ना देऊन दे, असं नाही की जेव्हा आपला बैल पळणार, जेव्हा आपल्या गाड्या चांगल्या मारणार, तेव्हा त्यांना बी कळलं पाहिजे ह्या पोरांना आपल्याला बैल मागितला होता, आपण दिला नाही. मग त्यांना आपल्याकडे आलं पाहिजे पुन्हा, तुमचा बैल द्या म्हणून. मग आपल्या बैलात किती धमक आहे ते त्यांना दिसलं पाहिजे बाळा, कळलं ना? तयारी कर, 2 दिवस राहिले ती गाडीची नोंदणी बिंदणी करून घे आणि आपण हिंदकेसरी कोरेगावच्या मैदानात पळूया बाळा. हां.